बँकेतून बोलत असल्याची बतावणी करून क्रेडिट कार्डची माहिती घेत अज्ञात महिलेनं प्रौढाची तब्बल 41,000 रुपयांची फसवणूक केली. ही घटना शनिवारी 4 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास रत्नागिरी शहरातील मांडवी येथे घडली होती. या प्रकरणी फिर्यादीने मात्र तक्रार देण्यास तब्बल 5 महिन्यांचा कालावधी घेतला. या प्रकरणी शहर पोलीस स्थानकामध्ये अज्ञात महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गिरीश भिवा सावंत, वय 51, राहणार मांडवी, रत्नागिरी असं फिर्यादीचं नाव आहे. त्याने दिलेल्या तक्रारीनुसार 5 महिन्यांपूर्वी अज्ञात महिलेनं दुपारच्या सुमारास त्यांच्या मोबाईलवर फोन केला. तिनं आपण एका बँकेतून बोलत असल्याचं सांगून फिर्यादीकडून कार्डचा 16 अंकी नंबर, जन्मतारीख, कार्डची व्हॅलिडिटी अशी माहिती विचारून घेतली. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवत गिरीश सावंत यांनी सर्व माहिती त्या महिलेला दिल्यावर त्यांची 40,800 रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणी संशयित महिलेविरोधात भारतीय दंडविधान कायदा कलम 420, माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम 66 ड प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.